महाराष्ट्राच्या 48 लोकसभा मतदारसंघांपैकी एक महत्त्वाचा लोकसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे ramtek lok sabha मतदारसंघ. नागपूर शहरापासून फक्त 50 किलोमीटर लांब असलेला ramtek lok sabha मतदारसंघ 1957 पासून काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलाय. महाराष्ट्रातला मराठी माणूस कधी देशाचा पंतप्रधान आजतागायत होऊ शकला नाही, पण देशाचे पंतप्रधान झालेले PV Narasimha Rao हे याच ramtek lok sabha मतदारसंघातून 1989ला खासदार म्हणून निवडून आले आणि भारताचे पंतप्रधान बनले. 2024ला देखील ramtek lok sabha मतदारसंघातील निवडणूक अत्यंत चुरशीची होणार आहे असं चित्र सध्या तरी दिसतंय. ramtek lok sabha मतदारसंघामध्ये कोणते उमेदवार आहेत? या मतदारसंघात सध्या भाजपची ताकद जास्त आहे की काँग्रेसची की शिंदे यांच्या शिवसेनेची? ही सगळी गणितं थोडक्यात समजून घेऊयात, पण त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि जर का आमचं चॅनल तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. ramtek lok sabha मतदारसंघाच्या जर इतिहासात थोडक्यात बघायचा झाला तर 1957ला इथं पहिली लोकसभेची निवडणूक झाली. तेव्हापासून 1999 पर्यंत हा मतदारसंघ काँग्रेसचा बालेकिल्ला होता. 1999ला पहिल्यांदा शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरे यांनी सुबोध मोहिते यांना तिकीट दिलं आणि सुबोध मोहिते हे ramtek lok sabha मतदारसंघात पहिल्यांदाच शिवसेनेचे खासदार झाले. 2004 मध्ये देखील सुबोध मोहिते दुसऱ्यांदा शिवसेनेचे खासदार झाले. त्यानंतर 2009 मध्ये हा मतदारसंघ मुकुल वासनिक यांनी शिवसेनेकडून हिसकावून घेतला. मात्र 2014 आणि 2019 ला पुन्हा एकदा रामटेकचा लोकसभा मतदारसंघ शिवसेनेकडे आला आणि कृपाल तुमाने हे तेथून खासदार होते. आता रामटेकमध्ये सध्या परिस्थिती काय आहे तर 2024 ला कृपाल तुमाने या शिवसेनेच्या विद्यमान खासदाराचं तिकीट कापण्यात आले आणि त्यांच्याऐवजी raju parve या पूर्वाश्रमीच्या काँग्रेसच्या उमेदवाराला तिकीट देण्यात आले. महायुतीच्या जागा वाटपात हा मतदारसंघ शिवसेनेच्या वाट्याला आला होता. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप झालं तेव्हा हा मतदारसंघ काँग्रेसला मिळाला होता. काँग्रेसकडून आधी Rashmi barve या लोकसभेच्या उमेदवार असणार होत्या, पण उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या दिवशीच Rashmi barve यांच्या कास्ट सर्टिफिकेट वादाच्या भोवऱ्यात अडकलं आणि ऐन वेळेला Rashmi barve यांचे पती श्यामकुमार बर्वे यांना तिकीट देण्यात आलं. आत्ताच्या घडीला श्यामकुमार बर्वे विरुद्ध raju parve या दोन उमेदवारांमध्ये रामटेकमध्ये सरळ लढत होणार आहे. आता काँग्रेसचे उमेदवार बर्वे यांची ताकद किती आहे? Rashmi barve या जिल्हा परिषदेच्या अध्यक्ष होत्या. त्याशिवाय त्यांचे पती श्यामकुमार बर्वे हे 15 वर्ष ग्रामपंचायतचे सदस्य तर होतेच, पण कृषी उत्पन्न बाजार समितीत देखील ते संचालक होते. काँग्रेसचे वजनदार नेते सुनील केदार यांचे कट्टर समर्थक म्हणून बर्वे यांची ओळख आहे.
काँग्रेसमध्ये जेव्हा जागा वाटप झालं तेव्हा नितीन राऊत आणि सुनील केदार यांच्यामध्ये जोरदार जागा वाटपासाठी मोठी चुरस होती. पण अंतिम जागा वाटपात सुनील केदार यांनी बाजी मारत बर्वे यांना तिकीट मिळवून दिलं. आता या बंडखोरीचा फटका काँग्रेसला बसू शकतो का? तर सुनील केदार, नितीन राऊत यांच्यासारखे दिग्गज काँग्रेसचे नेते या लोकसभा मतदारसंघात आहेत. त्यामुळे रामटेक हा लोकसभा मतदारसंघ काँग्रेससाठी बळकट मानला जातो. पण निवडणुकांची घोषणा होताच रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसला अंतर्गत वादाचे आणि बंडखोरीचे ग्रहण लागलं. महाविकास आघाडी सरकारमध्ये काँग्रेसचे मंत्री असलेले नितीन राऊत यांनी त्यांचा मुलगा कुणाल राऊत यांच्यासाठी रामटेक लोकसभा मतदारसंघ मिळावा असे प्रयत्न केले. पण काँग्रेसच्या हायकमांडने नितीन राऊत यांना बाजूला करत सुनील केदार यांनी प्रस्तावित केलेल्या उमेदवाराला तिकीट दिलं. त्यामुळे नितीन राऊत नाराज असल्याची चर्चा आहे आणि त्याचा फटका निवडणुकीत बसेल का हे लवकरच कळेल. याशिवाय 2019ला माजी सनदी अधिकारी किशोर गजभिये यांनी काँग्रेसच्या तिकिटावर ramtek lok sabha मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. त्यांनी या मतदारसंघातून काही लाखात मतं घेतली होती. मात्र यावेळेस त्यांना उमेदवारी न मिळाल्याने किशोर गजभिये यांनी बंडखोरी केली आहे आणि ते याच मतदारसंघातून अपक्ष निवडणूक लढणार आहेत. आता गजभिये यांनी जर का अपक्ष निवडणूक लढवली तर मात्र मतविभाजनाचा फटका हा थेट काँग्रेसला बसू शकतो आणि काँग्रेसचा उमेदवार अडचणीत येऊ शकतो. आता शिवसेनेकडून उमेदवारी दिल्या गेलेल्या राजू पारवेंची ताकद किती आहे? कृपाल तुमाने हे खरं तर शिवसेनेचे दोन वेळेचे विद्यमान खासदार होते, पण 2024ला त्यांचं तिकीट शिंदे यांनी कापलंय. भाजप आणि शिवसेनेकडून या मतदारसंघामध्ये अंतर्गत सर्वे करण्यात आला होता, त्यामुळे कृपाल तुमाने यांना फटका बसला. त्यांच्या कामावर मतदार नाराज असल्याचा अहवाल आला, त्यामुळे एकनाथ शिंदे यांनी या मतदारसंघात कृपाल तुमाने यांचं तिकीट कापलं आणि त्यांच्याऐवजी तिकीट दिलं ते raju parve यांना. raju parve हे खरं तर पूर्वाश्रमीचे काँग्रेसचेच आमदार. उमरेड विधानसभा मतदारसंघातून ते 2019ला आमदार झाले होते. याच मतदारसंघातून राजेंद्र मुळक हे काँग्रेसचे प्रभावशाली नेते आहेत. या नेत्यांच्या दांडग्या संपर्कामुळेच raju parve हे आमदार झाले असं सांगितलं जातं. पण नंतर मुळक यांच्याशी बिनसल्यामुळे raju parve यांनी शिवसेनेत उडी घेतली आणि उडी मारताच त्यांनी तिकीट देखील मिळवलं. raju parve यांच्या वैयक्तिक ताकदीबद्दल मतदारसंघामध्ये साशंकता आहे, पण ramtek lok sabha मतदारसंघात भाजपची असलेली ताकद आणि कृपाल तुमाने यांच्या मागे असलेला जनसंपर्क या समीकरणावर raju parve खासदार होतील असं महायुतीचं गणित आहे. आता या ठिकाणी वंचितचा फॅक्टर काम करू शकतो का? ramtek lok sabha मतदारसंघ हा अनुसूचित जातींसाठी राखीव असून येथे 16 ते 18% अनुसूचित जातींचे मतदार आहेत. त्यामुळे साहजिकच वंचितचा देखील या मतदारसंघावर डोळा असेल तर त्यात आश्चर्य वाटायला नको. प्रकाश आंबेडकर यांच्या वंचितने रामटेकमधून शंकर चहांदे या उमेदवाराला मैदानात उतरवले. मात्र वंचितपेक्षा या भागात बसपाची म्हणजेच बहुजन समाज पार्टीची ताकद जास्त असल्याने वंचितचा उमेदवार निवडणुकीच्या निकालावर फार परिणाम करेल असं वाटत नाही, असं इथल्या राजकीय जाणकारांचा होर आहे.
त्यामुळे रामटेकची ही निवडणूक चुरशीची आहे. पण काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात Shivsena आपला गड पुन्हा एकदा राखणार का आणि त्यासाठी भाजप आपली ताकद पणाला लावणार का, हे बघणं फार महत्त्वाचं ठरणार आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून करा.